माझे मार्गदर्शक आणि सन्माननीय नेते ने भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र साहेब हे रत्नागिरीमध्ये आले होते खरं तर मी त्याची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता परंतु भेट माझी काय होऊ शकली नाही आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की दहा ते बारा दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा त्यांच्याकडे सुपूर्द केला होता त्याचं कारण असं होतं की माझी मुलगी शिवानी सावंत माने हिने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे उमेदवारी मागितली होती आणि म्हणून एक नैतिकता बाळगून आपण जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा आणि अशा वेळी महायुतीच्या बैठकाला उपस्थित राहणं हे चुकीचं आहे त्याच्याकरता मी त्यावेळीचा राजीनामा दिला आणि तो राजीनामा मंजूर करावा अशी मी साहेबांना विनंती केली होती परंतु तो काय गेले दहा बारा दिवसात तो मंजूर झाला नव्हता परंतु काल चव्हाण साहेब स्वतः आले आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की याच्या पुढे राजेश सावंत हा भारतीय जनता पार्टीचा भाग नसेल अर्थात मी स्वतःहूनच राजीनामा त्यांच्याकडे दिला होता आणि त्याचवेळी तर मी परत त्यांना विनंती पण केली होती की साहेब बघा माझ्यामुळे पक्षाचं नुकसान होऊ नये माझ्यामुळे तुमचं तुम्हाला कुठं गालबोट लागू नये तुमच्यावर की तुमचं आम्ही त्यांच्या जवळच असल्यामुळे आणि म्हणून मला तुम्ही यातून मोकळं करा असं मी चपुरूनमध्ये त्यांच्या वैयक्तिक आमच्या खाजगी भेटीत सांगितलं होतं परंतु त्यावेळी आमच्या दोघांच्या चर्चेतनं त्यांनी आपल्याला प्रेसला सांगितलं की हा आत्ता विचाराधीन नाही आम्ही वरती पक्षामध्ये चर्चा करून निर्णय घेऊ त्याप्रमाणे त्यांनी चर्चा केली असेल आणि तो निर्णय झाला असेल परंतु मला जर त्यांनी नुसता फोन जरी करून सांगितला असतं किंवा मला निरोप जरी पाठवला असता की आई तू पण राजीनामा दे किंवा तुझा मंजूर झाला आहे तरी मी स्वतःहून प्रेसला सांगितलं असतं की मी राजीनामा जो दिला होता तो मी राजीनामा देऊन मला पक्षानं पण सदस्यत्वाचं रद्द केलेलं आहे हे मी स्वतःहून सांगितलं असतं त्यांना एवढ्या नगर या धामधुमीमध्ये महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत ते साधारणपणे महाराष्ट्रामध्ये तीनशे साडेतीनशे नगर निवडणूक आहेत अशावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी त्यांना एवढा जाणं येणं वेळ खर्ची घालवणं हे मला काय बरोबर नाही वाटलं कारण काय मी एवढा फार मोठा काय मोठा नेता नव्हतो किंवा काय नव्हतो मला एक नुसता तरी त्यांनी कॉल केला असता की राजेश तुला पदमुक्त करण्यात येत आहे किंवा पक्षातून पण मुक्त करण्यात येत आहे दुसऱ्या मिनटाला जाऊन मी तुमच्या इथं प्रेस घेऊन सांगितलं असतं मला मिळ मेसेज साहेबांचा मिळाला आहे मी मग आजपासून भारतीय जनता पार्टीचा सदस्य नाही परंतु ते आले ते एवढा सगळी व्यस्त कार्यक्रमातून आले की स्वतःहून आले की कुणी आणलं हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझं त्यांच्यावर असलेलं प्रेम किंवा त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम त्यांनी व्यथितच केलं की राजेश हा मित्र मुळा पाठ पार्ट वेगळा आहे त्यांनी स्वतःच पहिलं स्वतः सुरुवातीच्या याच्यात त्यांनी सांगितलं आणि माझं पण तुम्हाला मी सांगतो मी भले जरी त्यांनी मला पार्टीतून काढला असेल किंवा काय असेल त्यांच्याबद्दल जो आदर मला आहे तो कायमस्वरूपी राहणार कारण त्यांनी मला पार्टीमध्ये घेतला त्यावेळी मी नगरसेवक होतो एक वर्ष चालू होतं माझं उपनगरसेवक होतो परंतु ज्या राजकीय ता, तत् तात्विक गोष्टी मला पटल्या नाहीत म्हणून बाहेर पडलो त्यावेळी त्यांनी मला पार्टीमध्ये घेतला एकदा नव्हे दोनदा त्यांनी मला जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली विश्वासाने दिली आणि त्याच्यामुळे त्यांच्या कुटुंबातला एक, दे कुटुंबात एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याबरोबर कायम राहिलो नुसतंच पार्टीमध्ये नव्हे तर त्यांनी मला माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा अनेक वेळा मला मदत केली मला नेहमीच त्यांनी एक कुटुंबातला सदस्य म्हणून एक वेगळी वागणूक दिली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असं ओळखलं जायचं की राजेश चव्हाण रवींद्र चव्हाणांचा एकदम जवळचा माणूस एवढं माझं त्यांचं नातं होतं आहे आणि राहील मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन नाते जपणारा माणूस आहे माझं त्यांचं नातं जे आहे ते बंधुतुल्य असं नाटक आहे ते माझे गुरुबंधूसारखेच आहेत त्यामुळे भले जरी मला त्यांनी पार्टीतनं बाजूला केला असेल तरी माझी नाती ही मी कधीच तोडत नाहीत आणि ती कायमस्वरूपी त्यांच्या बाबतीत राहील त्यांच्या आदर्शावर पाऊल ठेवूनच भविष्यामध्ये जे काम मी पंचवीस वर्षापूर्वी हातात घेतलं एक सामान्य कार्यकर्त्यापासून सुरुवात केली तेच काम माझं निरंतर पुढे सुरू राहील रत्नागिरीच्या जनतेकरता भले जरी मी पदाधिकारी नसलो तरी सुद्धा राजेश रावण म्हणून कुठल्याही गोष्टीसाठी रत्नागिरीच्या लोकांसाठी मी अवेलेबल असेल याची खात्री त्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी देतो त्यातूनच भविष्यातल्या या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आजच सांगून टाकतो की पक्षाचं बंधन होतं माझ्यावर म्हणून मी कालपर्यंत कुठेही प्रचारात नव्हतो मी माझ्या मुलीचा फॉर्म सुद्धा गेलो नाही तर मला विनंती केली होती की फॉर्म भरायला तरी या म्हणून इथंही गेलो नव्हतो कारण का पार्टीमध्ये मी असल्यामुळे मी त्या गोष्टी करत नव्हतो परंतु आता पार्टीनेच मला मोकळा केला असल्यामुळे मी आजपासून तिच्या प्रचारात पूर्णपणे सहभागी होणार मला भाजपने काढलं नाही मी भाजप सोडलेली नाही आता भारतीय जनता पार्टीने ठरवायचं माझं काय करायचं ते मी भारतीय जनता पार्टीला कालपर्यंत माझ्या घरावरचा झेंडा आज सकाळी मी काढला कारण पार्टीने मला काढलं असल्यामुळे नाही मी पाच झेंडा पार, माझ्या घराच्या इथंच लागलेलाच नव्हता मी पार्टीचा राजीनामा दिलेला नव्हता आणि मी त्याही सांगितलं होतं मी पार्टीचंच काम करणार आहे आणि आपणही पत्रकारात गेले दहा पंधरा दिवस तुम्ही बघताय मी कुठल्याही म्हणजे माझ्या मुलीच्या प्रचारात म्हणा किंवा कुठेही कुठेही सहभागी नाही ती तिचं काम करते मी माझं काम जे काय ते घरीच बसून होतो मी कुठलंही पा दुसरं मी राज जिल्हाध्यक्षाचा राजीनामा दिल्यानंतर पार्टीच्या कुठल्याही ना मिटिंगला जात मिटिंग होतो जा मी जे ठरवलं होतं की बाबा आपण जाणं चुकीचं आहे आता याच्या पुढे कुठल्याही मिटिंगला जात नव्हतो मी त्याच्यामुळे मी पूर्णपणे याच्यापासून अलिप्त होतो परंतु अचानक साहेब आले काल आणि त्यांनी हा निर्णय घेतला मला त्यांनी पार्टीमध्ये घेतला होता त्यामुळे त्यांचाच अधिकार आहे मला पार्टीमध्ये ठेवायचं की नाही तो त्यामुळे त्यांचा अधिकार त्यांनी वापरला त्यांच्याबद्दल मला आजही आणि उद्याही कायम जा अधा शंभर टक्के असणार त्यांना ती येऊन आराष्ट्राण करावी लागली की आता अजित सावंतकडे दुर्लक्ष करा ते आपले पदाधिकारी नाहीत किंवा पक्षात नाहीत म्हणून मी मग अशी तेच सांगले त्यांना की नुसता जरी मला मेसेज कोणाकडून टाकला असता साहेबांनी की राजेश बाबा तुला सदस्य पण राहता येणार नाही भारतीय जनता पार्टीचं तर मी प्रेसला येऊन स्वतः सांगितलं असतं माझ्या नेत्याचा मला निरोप आला आहे मी याच्यापुढे भारतीय जनता पार्टीचा सदस्य म्हणून राहायचं नाही त्यांनी याची एवढा वेळ खर्च करण्याची गरजच नव्हती आज महाराष्ट्रामध्ये तीनशे साडेतीनशे नगर परिषदेच्या निवडणुका आहेत भविष्यातल्या जिल्हा परिषद निवडणुका समोर आहेत अशावेळी त्यांची गरज तिथे महाराष्ट्राच्या वरच्या राजकारणात आहे अशावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी त्यांनी इथं येणं वेळ खर्च करणं हे मला असं वाटतं की ते माझ्या दृष्टीनं दुःखदायक आहे की मी त्यांचा माझ्यामुळे त्यांचा वेळ फुगड्या माझी माझी प्रेस ही कुठल्या पक्षात प्रवेश करण्याकरता ना नाही मी कालपर्यंत नाही नाही मी हा प्रश्न जरी पत्रकार परिषदेमधला नाही मी अजूनही आज काल मला राजीनामा मला पक्षातून मुक्त केलं आज मी पहिली प्रेस घेऊन काय सांगितलं की बाबा ह्या गोष्टीसाठी मी रवींद्र चव्हाण साहेबांना अजिबात दोन जणांना कारण त्याचा तो अधिकार आहे त्याने पार्टीत मला घेतला मोठं केलं त्याने पक्षात ठेवायचं की नाही अधिकार आहे त्यांनी ते केलं पण त्यांच्यामध्ये आदर काल होता आज आणि उद्या राहणार पाच ते सहा जागा नगरपालिका निवडणुकीसाठी देण्यात आलेले आहे काही भाजपचे काही कार्यकर्ते पदाधिकारी शिवसेना शिंदे गटाला जाऊन त्यांनी तिकीट मिळवलेलं आहे आपल्याला काय वाटत तर मी याविषयी मला बोलण्याचा अधिकार नाही कारण मी भारतीय जनता पार्टीचा आता कोण पदाधिकारी नाही किंवा कार्यकर्ता नाही परंतु मी जेव्हा अध्यक्ष होतो त्यावेळी मी ह्याच गोष्टी सांगत होतो की या रत्नागिरी शहरामध्ये पोटनिवडणुकीमध्ये एकत्र शिवसेना असताना दहा हजार मतं बंड्यासाहेबांना पडली होती नऊ हजार मतं साधारण नऊ हजारच्या दरम्यान मतं ही दीपक कोडरांना पडली होती आणि आठ हजार मतं ही मिलिंदगिरीना पडली होती हे दोन वर्षापूर्वीचं स्थिती आहे आपण एक तर सोब्यावर जाऊया अन्यथा कमीत कमी बारा जागा आपल्याला मिळाल्या पाहिजे ही माझी स्वतःची भूमिका मी पार्टीकडे मांडली होती दुसरं असं होतं माझं म्हणणं की आपली जर नव हजार मतं आहेत तर आपल्याला संधी मिळाली पाहिजे नगराध्यक्षपदाला कारण शिवसेना स्प्लिट झाली त्यामुळे एकत्र शिवसेना होती बंडास्वामी जेव्हा वैर आली जेव्हा आणि भारतीय जनता पार्टीचं नाव म्हटलं तरी काम वाढलं नितेश साहेब नंतर खासदार साहेब झाले त्यामुळे आणखीन भारतीय जनता पार्टीचं पार्टी पार्टी मतदान वाढल्यासारखं चित्र आहे परंतु ते न होता हा निर्णय झाला पण हा निर्णय घेताना पण ज्या पार्टीकडे नऊ हजार मत आहेत त्या पार्टीला फक्त सहा उमेदवार मिळतात रेशो रेशोप्रमाणे किती मिळायला पाहिजेत हा तुम्हीच अंदाज करा ज्या पार्टीकडे दहा हजार मतं होती ती स्प्लिट सुद्धा ते सव्वीस ठिकाणी लढतात त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा फायदा झाला की नुकसान झालं हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मतदार शंभर टक्के विचार करतील आणि दुसरं दुर्दैवाने मला असं सा सांगावं लागतं की जे भारतीय जनता पार्टीचे मूळचे कार्यकर्ते म्हणजे जे उमेश कुलकर्णी असतील किंवा मुन्ना चौंडे असतील या कार्यकर्त्यांना पक्ष सोडून कम कमळ सोडून <coughs> धनुष्यबाणावर लढवायला लागलं युती होती तर त्या दोन जागा किंवा तीन जागा ह्या कमला देणार काहीच अडचण नव्हती हा आठास कोणाचा हे भारतीय जनता पार्टी पुढे नेण्याचं नियाद्ट लक्षण आहे की भारतीय जनता पार्टीला मागे आणण्याचं लक्षण आहे आणि त्याच्यामुळे मला ह्या गोष्टीचा समाधान आहे की मी अध्यक्ष असताना अशा गोष्टी घडल्या नाही आज माझ्यावर सगळा ठपका आला असता आज लहानच्यामध्ये काय परिस्थिती आहे एक जागा फक्त भारतीय जनता पार्टीला मिळाली देवरुगला चांगली परिस्थिती पद आणि सात जागा देवरुगला मिळाल्या चिपूणमध्ये बाबू तांबलेंसारखा उमेदवार जो पदाला शंभर टक्के निवडणार होता त्या उमेदवाराला साधं विचारात पण घेतलं गेलं नाही माझं म्हणणं काय होतं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळण्याकरता ही संधी मोठी होती पण तो तो किती न्याय मिळाला काय न्याय मिळाला आता भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व किंवा इथले असलेले ज्यांनी कोणी निर्णय घेतला असेल त्यांनी तो विचार करावा